मंडळी, हे ना उसळीचे काजूगर आहेत. ओल्या काजूगराची आपण जी उसळ करतो ना, ते हे काजूगर मी जवळजवळ आठ ते दहा ऊनं दाखवली, त्यावेळी ते एवढे खडखडीत सुकले. म्हणजे हे ताटात घेतले तर असा आवाज होता बघा याचा, असा आवाज झाला पाहिजे, एवढे ते चांगले सुकले म्हणजे वर्षभर चांगले टिकतात. आता हे बघा, हे माझ्याकडे गेल्या वर्षीचे काजूगर होते, अजून चांगले आहेत. हे बघा, हे पण अजून खडखडीत तसेच आवाज येतो याचा. हां, हे चांगले आठ दहा ऊनच लावली त्याला की चांगले राहतात. हे सुकल्यानंतर हे असे, ह्याला बघा मी डबल पॉलिथिनची पिशवी लावली आहे, ही एक आणि त्याच्या बाहेरची ही एक. हे अशी लावून तुम्ही हे काजूगर अशा एखाद्या बरणीमध्ये वगैरे भरून ठेवलात की वर्षभर चांगले टिकतात. वर्षभराहून अधिक काळ पण चांगले टिकतात. फ्रीजशिवाय हा, बाहेर ठेवायचे. आणि जेव्हा तुम्हाला कधी उसळ किंवा गोडाच्या पदार्थात वगैरे काजूगर वापरायचे असेल तेव्हा एक काळजी घ्यायची, त्याला असं ओला हात वगैरे पटकन लागता कामा नये. आणि पावसाळा संपल्यानंतर ज्यावेळी पुन्हा ऑक्टोबर हीट सुरू होते त्यावेळी पुन्हा एक दोन उन्हाळ्यांना लागलीत ना की हे वर्षभराहून अधिक काळ चांगले टिकतात. तर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमचं हे Konkanchya Kushit चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.